नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. काँग्रेस पक्षाचे एक जुने ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण हे काँग्रेस सोडून गेलेत आणि आता ते भाजप जॉईन करतील असं मोस्ट लाईकली सीन आहे. आणि आपण गेल्या वर्ष 2 वर्षापासून ऐकतो आहोत की अशोक चव्हाण हे भाजपमध्ये जातील, परंतु ते ते का थांबले होते काय माहिती. मी आता एक दोन पत्रकारांचं, ज्येष्ठ पत्रकारांचं मत ऐकलं की भाजपने कोणाला केव्हा आत घ्यायचं याच्यासाठी एक वेळ ठरवलेली असते. त्यांना सांगितलं होतं की थांबा, आम्ही सांगू तेव्हा एंट्री करा. आणि बहुतेक हे आता हे जे पुण्यातलं प्रकरण झालं आणि भाजपची सगळी जी नाचक्की चाललेली आहे, सगळ्या सोशल मीडियावर त्यांच्या विरोधामध्ये जो सूर चाललेला आहे, याला एक फाटा फोडण्यासाठी त्यांनी कदाचित डिस्ट्रॅक्शन स्ट्रॅटेजी म्हणून सांगितलं असेल अशोक चव्हाणांना की तुम्ही आता एंट्री करा. तर हे सगळं चालतं, आपल्याला कळत नाही, पण हे असं सुरू असतं. तर माझं असं मत आहे की हा विषयाला फाटा फोडण्यासाठी त्यांनी केलेला असावं मोस्ट लाईकली. तर मी पूर्वी मला वाटतं 2008-9च्या वेळेला मला जेव्हा भारतात परत यायचं होतं त्यावेळेला मी भारतीय राजकारणात मला इंटरेस्ट डेव्हलप झाला होता, कारण मी सामाजिक जीवनात तिथे काम करायला लागलो जमिनीवर, आणि मी मुळातच सेक्युलर विचारसरणीचा असल्यामुळे माझा संपर्क काँग्रेस, राष्ट्रवादी या लोकांशी आला, तसा तो RSS, BJPच्या लोकांशी आला आणि माझे चांगले संबंध या लोकांशी होते. परंतु काँग्रेस हा नॅचरली माझ्या विचारसरणीला जुळणारा असा पक्ष होता त्यावेळेला. म्हणून मी त्यावेळेचे जे काँग्रेसचे तिथले आमचे जळगाव जिल्ह्यातले जे प्रमुख होते, जिल्हाध्यक्ष, ते एका मोठ्या नेत्याचा भाचा म्हणून त्यांना केलेलं होतं. तर त्यांनी सुरुवातीला माझ्यात खूप इंटरेस्ट घेतला आणि मग मी नंतर त्यांना अप्रोच झालं की माझ्या लायकीचं काही काम असेल तर मला सांगा तुम्ही. तर त्यांना असं वाटलं की अरे हा डॉक्टर जमिनीवर फारच काम करतोय, हा फार फेमस होतोय आणि हा खूप वक्ता पण म्हणजे बोलायला पण धाडसी आहे. हा यंगस्टरच होता तो जिल्हाध्यक्ष. तर त्याने मला इग्नोर करून टाकलं, म्हणजे अशा पद्धतीने ट्रीट केलं की तू बाबा कशाला इंटरेस्ट घेतोय काँग्रेसमध्ये असं. आणि हा माझा अनुभव नाही आहे, माझे एक मित्र आहेत नाशिक आम आदमी पार्टीमध्ये आम्ही सोबत होतो, त्यांनी तसाच अनुभव घेतला. आम आदमी पार्टीमध्ये जेव्हा त्यांचा रस कमी झाला तेव्हा माझी आणि त्यांची चर्चा झाली थोडीशी. तर त्यांना मी म्हटलं काँग्रेसमध्ये जायला हरकत नाही आहे, कारण आपल्याला सेक्युलर लोकांना सध्या तरी तोच प्लॅटफॉर्म आहे. तर त्यांनी मला, माझ्या मित्राने मला हेच सांगितलं की म्हणे काँग्रेसचे लोक म्हणतात की आमच्याकडे येऊ नको. म्हणजे काँग्रेसमध्ये हे जे जे एस्टॅब्लिश झालेले लोक आहेत यांना इन्फ्लुएन्शियल लोक, डॉक्टर्स किंवा असे प्रभावी जे लोक असतात हे त्यांच्या पक्षामध्ये आलेले नको असतात. आणि याच्या उलट मी बघितलं तिथे की BJPचे, RSSचे जे लोक होते ते आम्हाला इन्व्हॉल्व करायचे वेगवेगळ्या कामांमध्ये. त्यांना असं वाटायचं की यांनी आपल्याला जुळावं. आता आमचा विचारसरणीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही त्यांच्यात गेलो नाही कधीच, परंतु त्यांच्याकडे लोक, आपल्यासारखे जे लोक असतात एक विचारसरणीचे, नॉलेज असलेले आणि एक प्रभावी, लोकांना प्रभावी करू शकणारे असे लोक त्यांच्याकडे कमी असतात. त्यांच्याकडे एका पट्टीतले लोक असतात, त्यामुळे त्यांना आपली गरज असते, म्हणून ते आपल्याला सामावून घेऊन आपल्यामार्फत त्यांचा आवाका वाढवण्याचा प्रयत्न करतात. काँग्रेसमध्ये मात्र त्यांना नॅचरली हे सगळं मिळालेलं असतं. म्हणजे त्यांच्यासाठी अल्पसंख्याक असतील किंवा दलित असतील, आदिवासी असतील आणि उच्चवर्णीय देखील, या सगळ्यांचा त्यांचा आवाका असतो. परंतु हे जे स्थायिक झालेले जे घराणे आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एखाद दुसरं घराणं आहे, तालुक्याच्या ठिकाणी पण आहेत, यांच्या शिक्षण संस्था आहेत, हे कारखान्यांमध्ये आहेत, सोसायटीजमध्ये आहेत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे लोक आहेत, गिरण्यांमध्ये आहेत. आणि या लोकांना त्यांचे त्यांचे त्याचा भाऊ, त्याचा पुतण्या, त्याची बायको, त्याचा भाचा यांना फक्त सेटल करायचं असतं. त्यांना पदं ऑक्युपाय करायचे असतात. म्हणजे अमुक अमुक जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष जो आहे काँग्रेसचा, तो कोण हे लोकांना माहीत पण नसतं, पण त्याची एक शिक्षण संस्था असते, तो एक सुतगिरणी असते, एक साखर कारखाना असतो, त्याच्यात तो असतो आणि हे सगळं ते मेंटेन करतात. आता हे सगळं सत्तांतर झाल्यानंतर हे लोक यांना हे सगळं मेंटेन करायचं आहे आणि यांचे जुने काही असतील लफडे करून ठेवलेले, मग आता मोदीजींना आयतीच संधी मिळालेली आहे की यांच्याकडे ED पाठवा, CBI पाठवा आणि यांना आपल्याकडे घ्या, येत नसतील तर जेलमध्ये टाका, बदनाम करा. तर अशा वेळेला मग हे सगळे हादरलेत. आणि आता यांची जुनी सवय अशी आहे की कोणालाच येऊ द्यायचं नाही, घेतलं तरी आपल्या हाताखालचे घ्यायचे आणि त्यांना कुठेतरी मग छोट्या छोट्या पदांवर ॲडजस्ट करायचं, मोठ्या पदांवर त्यांना येऊ द्यायचं नाही. मोठ्या पदांवर फक्त यांच्याच घरातला माणूस, म्हणजे लातूर असेल तर फक्त देशमुख फॅमिलीतलेच लोक सगळे आमदार खासदार सगळे लढवणार, किंवा म्हणजे इतरही आमच्याकडे जळगाव जिल्ह्यामध्ये एक फॅमिली आहे चौधरी, मधुकरराव चौधरी, मग त्यांचा मुलगा, प्रत्येक ठिकाणी आपल्या आपल्या घरातल्याच लोकांना फक्त तिकीटं मिळतात. आणि मग यांना आता या संस्था चालवायला अडचण होते किंवा त्यांचे काही प्रकरणं असतील त्याच्यासाठी अडचण होते. तर असं कॉम्बिनेशन म्हणून पक्षाची वाढ थांबलेली आहे. आणि मी पूर्वी देखील काही वेळा बोललेलो आहे की काँग्रेस पक्ष का वाढत नाही, म्हणजे मनसे पक्ष सुरू करतो तो लगेच वाढायला सुरू करतो. अर्थात 2014ला त्यांनी तो भाजपाला वापरायला पक्ष दिल्यामुळे त्यांची वाढ संपली, लोकांचा विश्वास त्यांच्यावरून उठला आणि त्यांचेच पदाधिकारी सगळे भाजपाला जॉईन होऊन गेले. आज मी बघतो आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये असं वाटत होतं की काय दोन एक आमदार त्यांचे 2-3 येतील का, एखादा खासदार पण येईल का. मी सुद्धा मनसेला जॉईन करण्याच्या त्यावेळेला विचारात होतो, कारण तेव्हा राज ठाकरेंची विचारसरणी वगैरे ते ज्या पद्धतीने बोलायचे तेव्हा आम्ही सगळे प्रभावित झालो होतो. परंतु नंतर लक्षात आलं 2014ला की यांनी मोदी मोदी करत आपला पक्ष सगळा वाया घालवला. तर असो, कुठलेही पक्ष झाले, आता MIM आला की त्याला लोक जुळतात, वंचित बहुजन आघाडीला लोक जुळतात. मग काँग्रेस हा एवढा ग्लोबल भारताच्या दृष्टीने पक्ष असूनसुद्धा, सर्व एरियाजमध्ये असूनसुद्धा हा याला नवीन तरुण का नाही जुळत? याला प्रभावी लोक, प्रोफेशनल लोक, डॉक्टर्स, वकील हे का नाही जुळत, किंवा जुळले तर ते का त्यांचा भ्रमनिरास होतो? त्यांच्यामध्ये फारच कमी असे लोक आहेत की ते खूप सक्रिय आहेत. म्हणजे मी काही लोकांना भेटलो, एक दोन काँग्रेसच्या नेत्यांना भेटलो, ते मला अत्यंत सक्रिय वाटले. मुंबई प्रदेशच्या अध्यक्षांना मी वर्षाताईंना भेटलो, त्यांची विचारसरणीसुद्धा समतेची, संविधानाची, त्यांच्या बोलण्यामध्ये ती तळमळ दिसते. त्या रस्त्यावर येत आहेत, त्या भाषणं करतायत, आंदोलनं करतायत. असे फार लोक ज्या घराण्यांमधून जे आलेले आहेत यांच्यामध्ये मला दिसत नाहीत. त्यामुळे ह्यातले जे लोक सक्रिय नाहीत, आता जळगाव जिल्ह्यात एक काँग्रेसचा आमदार आहे, तर या लोकांनी मग आपला एवढा सगळा जो पसारा आहे, एवढा त्यांचा अनुभव आहे, लोकांचा पाठिंबा आहे, लोकांच्या मनात राहुल गांधींमुळे सकारात्मक इमेज तयार झालेली आहे, काँग्रेस पक्षाबद्दल सहानुभूती आहे, तर यांनी बाहेर पडून पक्ष वाढवला पाहिजे. आणि तर ते वाढवत नसतील, लोकांना येत एनकरेज करत नसतील. बघा तुम्ही काँग्रेसचं सदस्य जोडणी अभियान, आम आदमी पार्टीचं सदस्य जोडणी अभियान मी स्वतः केलेलं आहे, पण काँग्रेस कधी असे सदस्य जोडणी अभियान करत नाही. याचं कारण आहे की हे जे मुरलेले लोक आहेत, अशोक चव्हाणांसारखे किंवा इतर जे लोक आहेत, यांना लोकांनी यावं, प्रोफेशनल्सनी जुळावं, नवीन कार्यकर्त्यांनी मोठं व्हावं, मग त्यांना पदं द्यावेत, हे असं यांना वाटतच नाही. यांना फक्त आपलंच चव्हाण म्हणजे चव्हाण फॅमिलीतच सगळं ठेवायचं, देशमुख म्हणजे देशमुख फॅमिलीतच ठेवायचं. तर अशा पद्धतीचं हे असल्यामुळे ही वाढ होत नाही आहे. म्हणून जर अशोक चव्हाण गेले असतील तर तिथे काँग्रेसने आता जे दुसऱ्या फळीतले, तिसऱ्या फळीतले जे विचारांनी काँग्रेसी आहेत अशा लोकांना हाताशी घेऊन पक्ष मजबूत केला पाहिजे. आज यश येणार नाही, पण येणाऱ्या 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये तिथे नक्कीच काँग्रेसला यश येईल. कारण लोकांना जमिनीवर ऑप्शन कुठे आहेत? तुम्हाला जर सेक्युलर संविधानवादी पक्ष हवे असतील तर ऑप्शन फार कमी आहेत. आता एक वंचित म्हणून पक्ष आहे, पण तो आता नव्याने सुरू झालेला पक्ष आहे आणि ते फार मोठ्या प्रकारे काम करतायत. तसं काँग्रेस का नाही करू शकत? काँग्रेसकडे रिसोर्सेस आहेत, आयडिओलॉजी आहे, गावागावामध्ये काँग्रेसचं नाव आहे, ऐतिहासिक वारसा आहे आणि देशभर आहे. वंचित फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे काँग्रेसने ह्या मोठ्या लोकांना जातायत तर जाऊ दिलं पाहिजे आणि मला वाटतं काँग्रेसही तेच करते. परंतु त्याच्याऐवजी जे सेकंड थर्ड फळीतले किंवा जे विचारांनी काँग्रेसी आहेत अशा लोकांना घेऊन येणाऱ्या काळामध्ये वाटचाल जर केली तर हे कितीही लोक गेले, आता बऱ्याच लोकांच्या आमदारांची यादी येते आहे, कदमांचं नाव घेतलं जात आहे, त्या शिंदेंच्या फॅमिलीतलं सोलापूरचंही नाव घेतलं जात आहे. आता या लोकांनी खरं म्हणजे हे लहानाचे मोठे काँग्रेसमध्ये झालेत, यांना एवढं नाव दिलं, पदं दिले आणि अजून काय काय दिलं काँग्रेस पक्षाने. आणि आता काँग्रेसचं जेव्हा वाईट दिवस आले आहेत तो राहुल गांधी एकटा झगडतो आहे, प्रियंका झगडते आहे, त्यांच्यासोबत काही गैरकाँग्रेसी जे जुने होते, पूर्वी होते, ते आता काँग्रेसमध्ये येऊन झगडतायत पडत्या काळामध्ये काँग्रेससोबत. आणि आता यांनी ज्यांनी पिढ्यानपिढ्या काँग्रेसचं सुख उपभोगलेलं आहे, त्याच्या फॅसिलिटीज उपभोगलेल्या आहेत, ते तुम्ही आता काँग्रेसला सोडून <clears throat> पटापटा या जहाजावरून उड्या मारतायत आणि भाजपला जॉईन होत आहेत, कम्प्लिटली अपोजिट आयडिओलॉजीच्या पक्षाला जॉईन होत आहेत. तर याला काय म्हटलं पाहिजे? हे मग असे जे ऐसान फरामोश जे लोक आहेत यांच्यापेक्षा मग काँग्रेसने रस्त्यावरचे कार्यकर्ते घ्यावेत की जे आयडिओलॉजिकली काँग्रेसशी जुळलेले आहेत. हे काय जुळलेले आहेत? मी कधीच काँग्रेसच्या कोणत्या मोठ्या नेत्याला, एक ह्या मोठ्या नावांमधलं कधीच कोणी आंदोलन करत नाही, कधी भाजपच्या विरोधात कधी बोलत नाही, मोदीजींच्या विरोधात कधी इतकं धुमाकूळ करतायत, मोदीजी लोकशाहीची वाट लावतायत, कधीच यांच्या तोंडून कधीच काहीच निघत नाही. मग अशा जे मिळमिळीत लोक आहेत, जे स्वतःची चमडी वाचवण्यासाठी फक्त प्रयत्न करतायत, अशा लोकांवर रिलाय राहून काही फायदा नाही आहे. म्हणून मला वाटतं की पुढची जर वाटचाल करायची असेल काँग्रेस पक्षाला तर त्याच्यासाठी नवीन लोकांना, यंगस्टर्सला की जे वैचारिकदृष्ट्या महत्त्वाचे आहेत यांना सपोर्ट केलं पाहिजे, त्यांना रिसोर्सेस पुरवले पाहिजेत आणि त्यांच्यामध्ये नेतृत्व निर्मिती केली पाहिजे, तेव्हा पुढची वाटचाल चांगली होईल. आणि हे मला नाही वाटत की अशोक चव्हाण जातील किंवा उद्या अजून 4, 5, 10 लोकं जातील याच्याने फारसा लोकांमध्ये फरक पडेल, कारण लोकांनाही कळतं की हे फक्त आपल्या आपल्या सत्ता ठेवण्यासाठी करतायत, आपल्या संस्था वाचवण्यासाठी किंवा भ्रष्टाचार असतील ते ED CBIच्या कारवाया टाळण्यासाठी हे लोक पटापटा तिकडे पळतील. जसा शिंदे गट गेला, अजित पवारांचा गट गेला, तसा हा यांचा गट आहे. हे ED CBIच्याच भीतीने चाललेले आहेत. मग असे लोक ठेवून उपयोग नाही असं माझं मत आहे. I hope की येणाऱ्या काळामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा या समतावादी पक्षांनी विचार केला पाहिजे असं माझं मत आहे.